ओढ्याच्या पाण्यात वृद्ध गेला वाहून अन अडकला झाडावर. अडीच तासानंतर आयुष हेल्पलाईन टीमनं वृद्धाला काढले सुखरूप बाहेर. काल रात्री मिरज तालुक्यातील पूर्व भागासह मिरजेत देखील मुसळधार पावसानं चांगलेच झोडपले. या पावसामुळे अनेक ठिकाणी ओढे भरून वाहू लागले होते. तर तानंग येथील ओढ्याला मोठ्या प्रमाणात पाणी साचून हे पाणी रोडवरून वाहू लागले. जसं काही पूरपरिस्थिती निर्माण झाल्यासारखं वाटत होते. तानंग गावातील हा मेन रोड असल्याचं यावरून पाणी वाहत असल्याने रोडचा संपर्क तुटला होता. ओढ्याला पूर आलेला असतानाही एक वृद्ध इसम पूल ओलांडताना पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची घटना घडली होती. तर हा वृद्ध इसम पुढे जाऊन एका झाडाला अडकून बसला होता. तब्बल दोन ते अडीच तास हा वृद्ध या झाडामध्ये अडकून बसला होता. तो मदतीची आस धरून त्याच झाडावरून बसून राहिला. ही घटनेची माहिती M I D C police ठाण्याचे गव्हाणे यांनी आयुष हेल्पलाईन टीमला कळवली असता तात्काळ आयुष हेल्पलाईन टीम रुग्णवाहिकेसह घटनास्थळी दाखल होऊन सदर इसमास सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आले. यावेळी मदतीसाठी आयुष हेल्पलाईन टीम प्रमुख अविनाश पवार, चिंतामणी पवार, सूरज शेख, स्थानिक नागरिक व पोलीस उपस्थित होते.
माझा विजय मुरुगप्पा कानडे माझे सरपंचचा मुलगा आहे, ऐकून घ्या. आणि मी लोकांना शिकायला गेलो अ, इकडं तिकडं आणायला, त्यामुळं मी त्यांना धोका सांभाळायला गेलो, कारण माझा धोका झाला असा माझा एक विषय. मी वाहून गेलो म्हणजे कशासाठी, माझा पाय निसरला असं तर झाले, बाकीच काय नाही.
बरं, किती वेळ तुम्ही झाडावर अडकून बसलेला?
आणि काय झाडात मी तो तिकडे वाड्यात नाही गेलो, ते बुडका धरलो, बुडका धरून मी झाडावर बसलो.
बर. किती वेळ बसलेला?
मी किती दोन तास का तीन तास बसलो,
दोन तास दोन तास झाले, दोन तास दोन तास
दोन तास.
दोन अडीच तास झाले
मीच होतो ते ते बघितलं.
झाडावर बसलो मी. कसा आहे पण तो या पत आता पतंगराव कदमाचं पोरगं माहिती आहे शिव, तसं ते- बघ, मी झाडावर बसलो होतो का नाही,
कामात
बर.
मला कोण वाचवायला लवकर आले नाहीत, एकटाच बसलो होतो.
बर. बर. आयुष हेल्पलाईन टीम आल्यावर तुम्हाला काढलं काय बाहेर?
ते काय
आता.
आयुष हेल्पलाईन टीमच्या
आता तुमचे जे आले लोक त्यांनी तुम्ही बाहेर काढला.
काढले ना?
होय, मग तुम्ही शिडी वगैरे लावली काढलो.
बर बर, चालते चालेल, ओके, धन्यवाद. असं सुखरूप घरी जावा.
आणि तुम्हाला सांगतो कसं झालंय ते प्रयत्न मी थोडकं.